किमान
काय मुनगंटीवार यांच्या मताप्रमाणे आम्ही सीट नाही घेणार आहोत. आम्ही सांगितलंय दहा बारा जागा आम्ही मागितलेल्या आहेत. सा- साधारणपणे आम्ही सांगतो किंवा शिंदे गटाने आमचे आमदार जे आहेत सारखेच आहेत, त्यामुळे त्यांच्या एवढेच आमदार ए, खासदारच्या जागा आम्हाला मिळायला पाहिजे, ते आम्ही बोलतो. माझं हे पार्टीचं मत आहे, वैयक्तिक मत नाही. Chhagan Bhujbal जेव्हा बोलतो तेव्हा पार्टी बोलतोय काय, त्यामुळे मुनगंटीवारांना याच्याबद्दल काही मतप्रदान करण्याचं काही कारण नाही आहे. अर्थात तुम्ही त्यांना विचारल्यानंतर ते सांगणारच आहे.
किमान.
काय मुनगंटीवार यांच्या मताप्रमाणे आम्ही सीट नाही घेणार आहोत. जे कोण आहे दिल्लीचे लोक जे आहेत, दिल्लीश्वर आहेत आणि इथले प्रमुख लोक, ते चर्चा करून जे आहेत त्या जागांचा जो आहे वाटप होईल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.